हॅलो, नमस्कार. Sneha's kitchen corner मध्ये सर्व खाद्यप्रेमींचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त दाटसर घट्ट अशी मोड आलेल्या मटकीची मस्त अशी पातळ आमटी. तुम्ही आमटीचं सार म्हणू शकता. छान लागते गरमागरम. ही अशी आमटी तयार होते, पटकन होते. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने एकदा ट्राय करा. त्यासाठी मी घेतलेली आहे ही छान घरीच मोड आलेले आहे त्या मटकीला, तुम्ही बघू शकता मस्त मोड येतात. रात्री पाण्यात टाकून ठेवलं की बांधून ठेवायचं सुती कापडमध्ये, आपल्या मटकीला छान मोड येतात आणि एकदम कुठेही वास वगैरे येत नाही, चिकट होत नाही, एकदम मोकळी मोकळी मटकी आपली घरची तयार होते. त्यासाठी आता मी कांदा घेतलेला आहे बारीक चॉप केलेला, कढीपत्ता आहे, टोमॅटो आहे पिकलेला आणि ठेचलेला लसूण आहे. आता मी एक वाटी मटकीची आमटी बनवणार आहे. चला आता आपण बघूया. मटकी मी पहिल्यांदा भाजून घेते मोकळ्याच कढईवर, म्हणजे कुठेही आपण तेल वगैरे वापरलेलं नाही आहे मटकी भाजायला. मटकी भाजून घेतल्यावर आमटीची टेस्टही खूप वेगळी लागते, खूप छान लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा करून बघा. शिजवून घेण्यापेक्षा मटकी छान अशी भाजून घ्यायची, लगेच भाजली जाते 2 ते 3 मिनिटात, जास्त वेळ नाही लागत. आता मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आपले घरगुती मसाले घालते. त्यात मी घालते मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर आपण टाकून घेणार आहोत छान जिरे. जिरेही छान आपल्याला फुलवून घ्यायचे आणि मस्त कढीपत्ता तडतडून घेतलेला आहे. कढीपत्ता मोठा आहे म्हणून मी पानं हातांनी तोडून टाकलेली आहे. आता आपण घालतोय ठेचलेला लसूण. ठेचलेला लसूण आहे तो छान ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा, म्हणजे त्याची छान टेस्ट उतरते. आता आपण घालतोय कांदा आणि टोमॅटो घातलेले आहे भाजायला. कांदा टोमॅटो एकदम छान भाजून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत त्यासाठी मी 2 मिनिटं झाकून ठेवते. यात घालते मी आता खोबरं, लसूण, आल्याचं वाटण आहे. हे सुकं खोबरं वापरलेलं आहे म्हणून मी नंतर घालते. ओलं असेल तर तुम्ही कांदा टोमॅटोसोबत घालून भाजू शकता. सुकं खोबरं लगेच भाजलं जातं. आता यात मी घातलेले कश्मीरी लाल तिखट आणि हळद आहे अर्धा चमचा, पाव चमचा हिंग आहे आणि ही आमची चटणी आहे म्हणजेच कांदा लसूण मसाला, तो मी 2 चमचे घालत आहे. छान सगळे मसाले एकत्र भाजून घ्यायचे. तुम्ही तेल बघू शकता, तेल अगदी कमी वापरलेलं आहे भाजीला. आता हे पाणी घालून छान आपण शिजवून घ्यायचं, म्हणजे कांदा टोमॅटो मस्त स्मॅश होतो, छान शिजला जातो.
ज्यांना कांदा टोमॅटो आवडत नाही त्यांच्यासाठी तो दिसलाच जात नाही भाजीमध्ये. छान शिजवून घेतला की आता मी ह्यात मटकी घालते आणि मटकी छान परतवून घेते. कलर बघू शकता भाजीचा. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तर ह्यातच थोडंसं पाणी घालून सुकी भाजीसुद्धा खूप छान होते. बघा मस्त मसाले आणि मटकी एकत्र झालेले आहे. ह्यात आता मी गरम पाणी घालून घेते. गरम पाणी नक्की यूज करा, त्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट वाढते, वेळ वाचतो आणि भाजीही आपली पटकन होते. असं मी इतपत पातळ ठेवलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त घालू शकता. त्यात आता मी घालते चवीनुसार मीठ आणि 1 चमचा धने जिरेची पूड घातलेली आहे. कलर बघू शकता खूप मस्त आलेला आहे आमटीला आणि ही टेस्टला खूप छान होते. मस्त दणदणीत अशी दणकून उकळी आलेली आहे आमटीला, तुम्ही बघू शकता. आणि आता मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. कूट हे नेहमी घालताना एक उकळी आल्यावर घालायचं, म्हणजे ते कुठेही पातेल्याला चिकटून राहत नाही. आणि आता वरून मी कोथिंबीर घातलेली आहे. इथंच मी बाजूला आपलं सूप केलेलं आहे. सूप म्हणजे जी आहे नाचणीची पौष्टिक अशी आंबील. आपलं मल्टीटास्किंग चालू असतं. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा.